नमस्कार, माझे नाव रचना नारायण माने. मी आपल्यासमोर विषय मांडते लोकमाता अहिल्याबाई होळकर. राण्या असंख्य झाल्या या जगात, पण पुण्यश्लोक कोणीही नाही. राण्या असंख्य झाल्या या जगात, पण पुण्यश्लोक कोणीही नाही. गर्वजीचा या मराठी हृदयाला अशी एकच ती महाराणी अहिल्यादेवी होळकर झाली. अशी एकच ती महाराणी अहिल्यादेवी होळकर झाली. जेव्हा जेव्हा समाजामध्ये अन्याय, अत्याचार, अधर्म वाढतो, तेव्हा त्याला संपविणारी व्यक्ती या जगात जन्म घेते आणि अगदी तेच घडलं. एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी माणकोजी शिंदे आणि सुशीलाबाई यांच्या पोटी धनगर कुटुंबामध्ये एक कन्या जन्माला आली. त्या कन्येच्या प्रखर तेजाने साक्षात सूर्यही लाजला. त्या कन्येचे नाव अहिल्या असे ठेवण्यात आले. ही तीच महिला होती जिने समाजाचा मंत्र वापरून विकासाचा तंत्र केला आणि तोच विकासाचा तंत्र या हिंदुस्थानाच्या मातीत रुजविला. ही तीच अहिल्या होती जिने चूल आणि मूल या समाज व्यवस्थेला जुगारून एका हातामध्ये शस्त्र तर एका हातामध्ये शास्त्र घेऊन तब्बल एकोणतीस वर्ष आदर्श राज्यकारभार केला. वयाच्या आठव्या वर्षी शूर, वीर व पराक्रमी योद्धा मल्हारराव होळकर यांचे सुपुत्र खंडेराव यांच्याशी अहिल्याचा विवाह झाला. मल्हाररावांच्या मार्गदर्शनाने व आशीर्वादाने अहिल्याची वाटचाल सुरू झाली. अहिल्याबाईंना लहानपणापासूनच तलवार चालविणे, भाला फेकणे, युद्ध लढणे या गोष्टींचे शिक्षण व प्रशिक्षण दिले जात होते. मल्हाररावांनी देखील आपल्या आठ वर्षाच्या सुनेला शिकवलं युद्ध कसं लढायचं. युद्ध रणांगणामध्ये चालू असतं, तोफांचे भयानक आवाज घुमू लागतात, त्यावेळेला त्या युद्धाला निधड्या छातीने कसं सामोरे जावं हे मल्हाररावांनी आपल्या आठ वर्षाच्या सुनेला शिकवलं. अहिल्यादेवींचे पती खंडेराव हे देखील एक शूर, वीर व पराक्रमी योद्धा होते, परंतु सतराशे चोपन्नच्या कुबेरच्या लढाईत त्यांना वीर मरण आले. पती मेल्यानंतर सती जायची प्रथा त्या काळी होती, परंतु अहिल्याबाई सती गेल्या नाहीत. त्या उलट त्यांनी सती जायच्या प्रथेला प्रतिबंध घातला. थोड्या काळानंतर पन्नास हजारांची फौज घेऊन राघोबा पेशवे अहिल्यादेवींच्या राज्यावर चालून उठला. तरीही अहिल्याबाई डगमगल्या नाहीत. त्यांनी देखील आपली एक फौज तयार केली व त्या युद्धाला सामोरे गेल्या. अहिल्याबाईंनी थोड्या काळानंतर त्यांना एक पत्र लिहिले, मी अबला मी अबला आहे, दुबळी आहे असं समजू नकोस. ज्या वेळेला एका हातामध्ये तलवार घेऊन रणांगणामध्ये उभी राहील ना, त्यावेळेला जड जाईल तुम्हाला. शत्रूला रणात पराभूत करण्याआधी मनात पराभूत करायचं असतं, कारण मनात पराभूत झालेला शत्रू रणात उभाच राहू शकत नाही, हे मानसशास्त्र अहिल्यादेवींना अवगत होते. अशा या थोर ज्ञानयोगिनी, कर्मयोगिनी लोकमाता अहिल्याबाई होळकर यांचा मृत्यू सतराशे पंच्याण्णव मध्ये झाला. धन्यवाद.